तर बघा काय परि काय पत्रक आहे, काय परिपत्रक आलेलं आहे. विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मुलाखतीशिवाय पदनिवडीच्या विकल्प दिना दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्राच्या पडताळणीबाबत व पुढील वेळापत्र पुढील आवश्यक कार्यवाहीबाबत. उपरोक्त शासन निर्णय व पवित्र पोर्टल सूचना कृपया पाहाव्यात. उमेदवाराने स्वप्रमाणपत्रात दिलेल्या माहितीच्या आधारे त्यांना मुलाखत प्रमाणपत्र पडताळणीसाठी तात्पुरते पात्र समजण्यात येत आहे. मुलाखत निवडीच्या अगोदर कोणत्याही टप्प्यावर स्वप्रमाणपत्रात दिलेली माहिती मूळ वेत कागदपत्राच्या प्रमाणपत्राच्या आधारे तपासण्यात येईल व त्याच आधारे पात्र आढळून आल्यानंतर उमेदवारास पुढील संधी देण्यात येईल. या संदर्भात आपण खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, रात्रशाळा यामधील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी देण्यात आली आहे. तसेच शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टलवर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्रविष्ट उमेदवारांना पवित्र प्रणालीमार्फत पदभरती करण्यासाठी त्यांची आवश्यक वैयक्तिक माहिती स्व स्वप्रमाणित करण्याची तसेच त्यांचे शैक्षणिक, व्यावसायिक व अन्य आवश्यक कागदपत्र अपलोड करण्याची सुविधा देण्यात आली होती. असे असले तरी राज्यस्तरावरून उपयोग उमेदवारांच्या कोणत्याही कागदपत्राची पडताळणी करण्यात आलेली नाही. शिक्षणसेवक पदभरतीसाठी दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस ते बावीस एक दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये व्यवस्थापनामार्फत सक्षम प्राधिकाऱ्यांनी प्रमाणित केलेल्या बिंदू नामावली व विषयनिहाय रिक्त पदाच्या माहितीची नोंद पवित्र पोर्टलवरील जाहिरातीत करण्यात आलेली आहे. बिंदू नामावली गट व विषयनिहाय रिक्त पदाच्या जाहिरातीची माहिती पोर्टलवर एकत्रित स्वरूपात डाउनलोड या मेनू अंतर्गत उपलब्ध आहे. तसेच व्यवस्थापनाने वर्तमानपत्रामध्ये जाहिराती देखील दिलेली आहे. सदर जाहिरातीस अनुसरून उमेदवारांनी स्वप्रमाणित केलेल्या माहितीच्या आधारे पात्र उमेदवारांना विविध व्यवस्थापनामधील रिक्त पदाकरता त्यांच्या पात्रतेनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारामध्ये स्वतंत्रपणे प्राधान्यक्रम उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. खाजगी व्यवस्थापनाने पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीशिवाय पदभरती हा पर्याय निवडलेला आहे. उमेदवारांची गुणवत्ता गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करताना उमेदवारास अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त असलेले गुण, बिंदुनामावलीनुसार आरक्षण, जाहिरातीनुसार अध्यापनाचा विषय तसेच उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती या सर्व बाबी एकत्रित विचारात घेण्यात आलेल्या आहेत.
निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जनरल मेरिट लिस्ट संस्थेच्या लॉगिनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. उक्त गुणवत्ता यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्या देण्यापूर्वी त्यांच्या सदर निवडीसाठी शिफारस केलेल्या पद पदाकरता उमेदवारांची पात्रता तपासून पात्र असल्यास त्यांच्या नियुक्तीबाबतची पुढील कारवाई करणं आवश्यक आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र व त्यासोबत अपलोड केलेले कागदपत्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याबाबत स्पष्ट करण्यात येते की उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारस करताना त्यांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारावरच करण्यात आलेली आहे. परिणामी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहितीची व आवश्यक पात्रतेसाठीच्या कागदपत्राची काटेकोरपणे पडताळणी करणं आवश्यक आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेली माहिती व त्या अनुषंगाने अपलोड केलेली कागदपत्र प्रमाणपत्र मूळ प्रमाणपत्राशी विसंगत आढळल्यास कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास नियुक्तीसाठी पात्र ठरवणार ठरवता येणार नाही याची कटाक्षाने नोंद घ्यावी. समांतर आरक्षणाचा दावा केलेल्या उमेदवाराबाबतीत कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र ठरल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्ती आदेश निर्गमित करण्यापूर्वी त्यांच्या केलेल्या पदा केलेल्या दाव्याच्या मूळ प्रमाणपत्राची पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्याकडून करण्यात यावी. पडताळणीनंतर अशा उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्याबाबतची कारवाई करावी. उमेदवारांच्या मूळ कागदपत्राबाबत शंका संशय असल्यास त्याबाबतची देखील खातरजमा संबंधित नियुक्ती प्राधिका प्राधिकाऱ्यांनी तात्काळ करावी. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टेट गैरप्रकार प्रकरणी सायबर पोलीस स्टेशन गैरप्रकारामध्ये समाविष्ट उमेदवारांची यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी दिनांक तीन आठ दोन हजार बावीस व दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस रोजी परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. उपरोक्त संदर्भी शासन निर्णय दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीस अन्वये जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण सेवक पदावर नव्याने नियुक्त झालेल्या उमेदवारास जिल्हा बदलीचा हक्क असणार नाही असे नियुक्ती आदेशात नमूद करावं. उपरोक्त शिक्षण उमेदवार उपरोक्त शिवाय उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी करताना खालील बाबी पाहाव्यात. उमेदवाराने बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस या दिनांकापर्यंत प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता विचारात घ्यावी. दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर प्राप्त केलेली शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पात्रतेसाठी ग्राह्य धरता येणार नाही याची नोंद घ्यावी. शासनपत्र संकीर्ण दोन हजार बावीस डिसेंबर दोन हजार बावीस ही परीक्षा दिलेल्या सी टी ई टी डिसेंबर दोन हजार बावीस ही परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या चाचणीसाठी प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली होती. यास्तव केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T paper एक व दोन नमूद केलेल्या उमेदवारांची डिसेंबर दोन हजार बावीसमधील पात्रता विचारात घेण्यात यावी. याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक पंच्याऐंशी चौतीस दोन हजार तेवीस व इतर याचिकामधील दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीसच्या आदेशामधील परिच्छेद क्रमांक एकोणीसनुसार डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टी परीक्षा दिलेल्या उमेदवारांना या परीक्षेच्या निकालाच्या अधीन राहून शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसकरता प्रविष्ट होण्याची संधी देण्यात आली आहे.
उमेदवाराचे वय शिक्षक व या रिक्त पदाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीसपासून प्रकाशित झाल्या आहेत. म्हणजेच पवित्र पोर्टलवर जाहिराती सुरू झाल्याच्या दिनांक सोळा दहा दोन हजार तेवीस उमेदवाराचं वय गणन करण्यासाठी विचारात घेण्यात आलेला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दोन हजार तेवीस प्रश्न क्रमांक चौदा कार्य बारा दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस अन्वये कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर नियमित वर्षाच्या तरतुदीमध्ये दोन वर्षाची सूट खुला प्रवर्ग चाळीस वर्ष, मागास प्रवर्ग पंचेचाळीस वर्ष देण्यात आलेली आहे. सदरची तरतूद स्थानिक स्वराज्य संस्थातील सर्व गट इयत्ता पहिली ते बारावी, खाजगी व्यवस्थापनातील प्राथमिक गटातील पहिली ते आठवी करिता विचारात घेण्यात आलेली आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांसाठी नववी ते बारावीची खाजगी शाळांच्या सेवा शर्ती नियमानुसार कमाल वयोमर्यादा निश्चित करण्यात आलेली नाही. जन्म तारखेसाठी शालांत प्रमाणपत्र प्रमाणपत्र परीक्षा, शाळा सोडण्याचा दाखला विचारात घेण्यात यावा. स्थानिक व व्यावसायिक अर्हतेच्या संदर्भात शासन दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमधील तरतुदी व शासन निर्णय शुद्धीपत्रक दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस व सोळा मे दोन हजार एकोणीस व बारा जून दोन हजार एकोणीस सुधारणेसह मधील इयत्ता पहिली ते पाचवीसाठी परिशिष्ट अ, सहावी ते आठवीसाठी परिशिष्ट ब, नववी ते दहावीसाठी परिशिष्ट क, अकरावी ते बारावीसाठी परिशिष्ट ड विचारात घेण्यात यावे. पहिली ते पाचवी गटासाठी उमेदवार T E T C E T T paper एक उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील गणित विज्ञान, गणित विज्ञान विषयासाठी पदासाठी T E T C T E T paper दोन गणित विज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी या गटातील इतिहास, भूगोल, सामाजिकशास्त्र विषयाच्या पदासाठी T E T C T E T paper दोन सामाजिकशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सहावी ते आठवी गटातील भाषा मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, कन्नड इत्यादी विषयाच्या पदासाठी T E T C T E T paper दोन गणित विज्ञान अथवा सामाजिकशास्त्र विषय घेऊन उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. खाजगी व्यवस्थापनातील नववी ते दहावीसाठी किमान उत्तीर्ण श्रेणीमध्ये, अकरावी ते बारावीसाठी किमान द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. उपरोक्त स्वप्रमाणित केलेली माहिती तपासण्यासाठी खालील प्रमाणपत्र कागदपत्राची पडताळणी करावी. उमेदवाराने पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या प्रमाणपत्राची प्रत, शालांत परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र जन्मतारखेसाठी, उच्च माध्यमिक परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र इयत्ता पहिली ते पाचवी गटातील पदासाठी, D Ed, D El Ed, D T Ed, T C H Belgaum गुणपत्रक व प्रमाणपत्र, शिक्षक पात्रता परीक्षा T E T C T E T गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदवी परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्र सहावी ते आठवी, नववी ते दहावी गटातील पदासाठी. व्यावसायिक अर्हतेसाठी B A, L Ed, B S C Ed, B B Ed, B Ed, B P Ed, पदव्युत्तर पदवी परीक्षा गुणपत्रक, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र बा अकरावी ते बारावी गटासाठी, पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत एम पी एड इत्यादीबाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र गुणपत्रक, स्थानिक स्वराज्य संस्थातील पदासाठी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याबाबतचा अधिवास प्रमाणपत्र अथवा महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील आठशे पस्तीस गावामधील रहिवासी असल्याचा दाखला, जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी किमान चाळीस टक्के दिव्यांगत्व, समांतर आरक्षणातील लाभासाठी माजी सैनिक असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी पद पदवीधर अंशकालीन असल्याचं सक्षम अधिकारी तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रकल्पग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी भूकंपग्रस्त असल्याचं प्रमाणपत्र, समांतर आरक्षणातील लाभासाठी प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी प्रस्ताव दाखल केल्याचे पोचपावती, समांतर आरक्षणातील लाभासाठी अनाथ असल्याचं प्रमाणपत्र, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य असल्याबाबतचं प्रमाणपत्र, सन दोन हजार एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना एकोणीसशे चौऱ्याण्णवची निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचं प्रमाणपत्र, उत्पन्न गटात मोटर नसल्याचे नॉन क्रिमिनल क्रिमिनल प्रमाणपत्र, उपरोक्त नावात बदल असल्यास त्याबाबतचा पुरावा. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्रविष्ट होताना दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना वेळेची सवलत, मदतनीस, प्रश्नांची संख्या व कमी कमी इत्यादी प्रकारच्या सवलतीचा लाभ देण्यात आलेला आहे. अशा उमेदवाराकडे स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या दिव्यांग प्रकारचे प्रमाणपत्र असल्याची खात्री करावी. ज्या दिव्यांग उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस दिव्यांग प्रवर्गात न होता त्यांच्या पात्रतेनुसार अन्य प्रवर्गातून झाली असेल तरी अशा दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्यात यावी. अशा उमेदवाराकडे संबंधित कागदपत्र प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. कागदपत्र प्रमाणपत्र नसल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. कागदपत्र पडताळणीअंती नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार चारित्र्य पडताळणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियमानुसार शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याची तपासणी सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत करण्यात यावी. उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी, पात्र अपात्रतेची कारणं, उमेदवारांचा रुजू अहवाल इत्यादीबाबतचा पवित्र पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचं पालन करून आवश्यक त्या नोंदी आपल्या लॉग इनवर कराव्यात. विविध शासन निर्णयामधील तरतुदीनुसार उमेदवारांच्या कागदपत्राची पडताळणी काटेकोरपणे करावी. पात्र उमेदवारास नियुक्ती दिली गेल्याचे असल्यास निदर्शनास आल्यास त्यांच्या त्यांची जबाबदारी संबंधित व्यवस्थापनाची राहील याची नोंद घ्यावी. तर बघा, अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे, हे आपल्याला समजलं असेल. आपल्याला हे परिपत्रक हवं असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या लिंकवर क्लिक करून टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा, आपल्याला हे परिपत्रक मिळेल. बघा, व्हिडिओ समजल्यास आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.